बाबुराव कधी गेला? 3 दिवस झाले. त्याचा नंबर येईल माझ्याकडे, त्याला फोन लावा लागन. त्यांचे घरचे नुसते येऊन चक्रा मारायले, फोन लागत नाही, काही कळा नाही या माणसाचं काय. फोनच लागून नाही राहिला आणि लोक रोज येऊन चक्रा मारते. आपण काय करणार आहे? जर फोन लागून नाही राहिला, बंद नंबर देते का काय, काही कळून नाही राहिलं.
मी काय म्हणतो, काय आहे ते? हा?
हम्म.
नमस्कार सर, मॅडम नमस्कार.
मॅडम नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला.
ते आहे ना, तुम्हाला एक सांगायचं होतं आमचं.
काय?
आमचा थोडा किस्सा झाला, किस्सा.
कोणाचं?
लव्ह मॅरेज केलं आम्ही दोघांना.
मग चांगली गोष्ट आहे ना, घरी जा, पेढे वाटा.
मी घरून पण मी घरून जाऊन म्हणजे घरून पळून गेली ना.
कोणाच्या घरून?
नवऱ्याच्या.
कधी? म्हणजे नवरा तर संगच आहे ना, तर संगच आहे ना बाई.
माझा पहिला नवरा.
म्हणजे आता दुसरा आहे का?
हम्म.
त्याची त्याला होत नव्हतं ना काही.
काय?
काम.
म्हणजे त्याचे काही आम्हाला त्रास नको म्हणून आम्ही तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे हे आलो, कंप्लेंट द्यायला आलो.
आणि आमच्या घरच्याचं सुद्धा आम्हाला काहीच नका मॅडम.
एक एक जण सांग.
आम्हाला कोणाचा त्रास नको म्हणून कंप्लेंट द्यायला आलो आम्ही.
बरं का मॅडम, हे तुम्हाला योग्य वाटलं का आम्ही केले हे?
अहो चांगली गोष्ट आहे ना, घर जाऊन पेढे वाटा तुम्ही. पण मग आता हे पहिला नवरा सोडून येले, तुमचं काय पहिलं?
हा, बरोबर. नाही, माझं ना, मला पहिली बायको होती.
मग?
तिला तीन पोरं होती.
तरी केली?
मग.
पहिलीच काय केलं?
हं?
पहिलीच?
ती घरी.
ती आहे?
घरी.
आता हिला कुठे ठेवणार आहे?
हिला दुसरं घरी.
त्याच्यावर तीन घर आहे.
कपडे आहे का नीट घालायला?
हा मग का.
बाई कुठं गुंडा लावेल नाही काय ते हे टुकार धंदे बंद करा नाही.
बाई बाई. नाही हो.
हा बायको आहे, पोर आहे, मग कायची कमी?
बरं का मॅडम, पण तुम्हाला आनंद वाटतो ना या गोष्टीमध्ये?
कायचा?
म्हणजे मी पळून आणली हिला.
अरे.
मॅडम, हे पहा, आम्ही कंप्लेंट द्यायला आलो, तुम्ही आम्हाला नका समजून सांगू.
ए बाई तू थांब. इथं लोकाला एक एक बायका भेटा ना आणि तू दोन दोन करू आलाय, बाकीच्याने काय करायचं? हा, तुला होते ना एक बायको, तीन पोरं, मग काय गरज होती तुला?
नाही आहे. हं?
म्हणजे त्याची पहिल्या नवऱ्याची बायको पळून आणली आणि इकडे अजून एक बायको केली.
नाही, ती बायको आहे ना, मी का काढून दिली, ती मला ठोकून देत नव्हती, ठोकून.
काय ठोकून देत नव्हती?
भाकरी.
मग भाकरीसाठी केली का?
हं?
मग असं सांग ना, भाकरीसाठी बायको केली.
हं. फक्त ही फक्त करून देणार आहे.
अच्छा, करून देणारी बायको भाकरीसाठी केली.
हं.
हा.
आणि पहिल्या बायकोला पहिली बायको ठोकून देत नव्हती.
मग आता काय घेऊन आले तुम्ही इथं?
हं? मग तेच तर आम्हाला लिखी पाहिजे.
काय?
हा, कोणाचा त्रास नको आम्हाला, माझ्या नवऱ्याचा बी नको.
लिखी अर्ज. हं.
म्हणजे तुला घरच्या आई वडिलांचा त्रास नको?
हम्म.
तू त्यांना सांगून येले का?
नाही.
आणि नवऱ्याला?
नाही, त्याला सांगून आलं सीता असते का मी?
पहिले घरचे काही पोरं बिरं?
मॅडम मॅडम.
काहीच नाही.
मॅडम, तुम्ही लिहून घ्या.
आम्ही लिहते ना.
यांना कोणी हात लावलेस.
थांब ना बाबा जरासा.
ती सांगू राहील ना तिला काय त्रास आहे काय नाही. हा, याच्यावर भरोसा आहे का?
माझा नवरा मला, हा आहे मला भरोसा त्याच्यावर.
हा.
माझा नवरा रोज दारू बिर मला हानमार करायचा.
म्हणून मी त्याला कंटाळून संग पळून आली.
पहिला नवरा अनमार करायचा म्हणून घर सोडून आली.
हा.
दुसरा नवरा केला.
हा, लेकर बिकर नाहीत मला त्याची काही.
नाही ना?
हा.
चाल.
मी माझ्या सहखुशीनं चालली.
सहखुशीनं.
हा, आणि मला त्याच्यापासून काही त्रास नको. दुसरी गोष्ट म्हणजे मेन गोष्ट मुद्दा हा आहे की तो माझ्या वयात बसत नव्हता, तो हाय मथारा, आणि मला माझ्या मनाविरुद्ध नवरा नवरा करून दिला म्हणून मी असं केलं.
म्हणजे पहिला नवरा म्हातारा होता, तो मनाविरुद्ध झाला होता.
हम्म. हो.
आता हा तुझ्या इच्छेनं झाला.
हो.
चालतंय.
मॅडम हे काय लिहून घ्या का, यांना काही झालंच तर याला जबाबदार सगळं मी राहणार म्हणा.
हा. कोण पागल झाला का बाबा?
तुम्ही तुम्ही लिहून गेला अर्ज.
हो मॅडम.
जबाबदार तुमची तुम्ही राहणार.
हो आमचं चालू आहे, थांबा.
थांबा.
हो
घरून पळून आलेली व्यक्ती.
क्या?
थांबा, आमचं काम चालू.
हा बोल.
हो मॅडम.
हा
थांबा का, थांबा काका, यांचं उद्या 2 मिनिटं साईडला उभा राहा.
हा साईडला.
हा सांगा.
हा म्हणजे याला जबाबदार मी राहणार म्हणा मी.
लग्नाला किती वर्ष झाले?
नाही लग्नाचं बाकी करायचं बाकी.
मग नुसते पळून आले का?
फक्त आम्ही ना माझ्या मजा करतो फक्त.
म्हणजे
लग्न आहे ना.
काय बोलला? काय करतो, काय करतो म्हटलं?
नाही, लग्न आहे ना मॅडम, मी करणार आहे, लग्न करणार आहे.
हा. लग्न करायचं इथं माझ्याकडे नोंद आणून द्यायची काय? चल जा आता, तोंड नाक दाखवायचं सध्या.
नाही नाही, तुमच्या बरोबर करणार, तुमच्या बरोबर लग्न.
काय? कोणा बरोबर?
म्हणजे तुमच्या साक्षीनं, साक्षीनं.
काय पाहिलं तर याच्यात? काय बोल राहिला? बेवडा आहे का काय?
दादा मॅडम तुमच्या साक्षीनं लग्न करायला लागेल ना आम्हाला.
दारू पिऊन आला का तो इथं? दांडा काढू काय?
<laughs>
हा
बघ सुद्धा मानायला लागतो.
मग पहिला नवरा आहे तो, पहिला नवरा आहे माझा.
तो म्हणा हा कुणीच नाही.
इथं ना जास्त चालत काय? शहाणपणा करणार, बाहेर निघून जायचं.
हो आमचं आहे ना, कणी बायको पळून गेली.
काका सांगा तुमचं काय?
मिसिंग केस दाखल करायची मला.
तुमची? काका पाणी बिणी घ्या.
हा बरं, पाणी घेतो.
बायको पळून गेली यांची
हा
हा.
कस काय बा?
मिसिंग केस आहे का?
हा.
किती दिवस झाले?
अहो 4 महिने झाले पळून जाऊन.
अरे बापरे, 4 महिने झाले बायको पळून गेली.
4 महिने झाले. हा.
कुठे गेली, कोणासोबत गेली?
यायला मला हीच वाट राहिली जरा ही.
हा का गाव तुम्हाला एक विचारायचं, तुमची बायको झाली 4 महिने पळून गेली, त्या पण तुम्ही हातानेच करत होते का?
हा हा. मग आता हातानच करावं लागलं. मी सगळ्या नातेवाईकाकडे पाहिलं.
काय काय चावळ आला?
जेवण खाऊन जेवण खाऊन
मग ते त्यांचं पाहतील ना, तो व्हायला ना
हा.
नाही व्हायचं ना.
गपचूप उभं राहायचं, लगेच गपचूप उभं राहायचं. हा सांगा काका, वर्णन सांगा.
हा. वर्णन अशी 5-5.5 फूट उंची.
उंची, रंग
हा. रंग काळा सावळा.
काळा सावळा, कपडे
कपडे पंजाबी ड्रेस घालायचे.
पंजाबी ड्रेस,
हं.
आणि डोळे
डोळे चांगले काळे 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 काळे.
काळे आहे का गारोळे? काळे डोळे.
हम्म.
हो मॅडम, तुम्हाला डोकरावाने तुम्हाला काय नाही, फक्त लिहायचं काम करा तुम्ही.
हो ते मा काम मी करणार आहे.
अहो
शांत उभं राहायचं एकदम.
आणि घरून किती वाजता गेली?
हो, ती घरून रात्रीचीच जाईल.
रात्रीच गेली का?
हा, मी सगळे नातेवाईक पाहिले, ती काय सापडलीच नाही. मग शेवट म्हणलं आता केस दाखल करू.
Phone number?
Madam नेमके घातपात झाला, घातपात झाला, घातपात.
काय?
आता त्यांचं पाहतील ना बाबा, तू शांतील धर ना थोडा.
रात्रीच गेली म्हणजे काहीतरी घातपात झाला असं.
बर का मॅडम, मला आहे ना संशय येतो, ही माझीच बायको आहे.
तुम्ही हिरी बिरी नाही पाहिलं का?
ही
हा, हिचा आहे ना शरीर बांधा, ही तोंड सोडून दाखवा.
हो हो हो, असं काय, असं काय? पा मॅडम, असं नाही, असं नाही, या मला खपणार नाही.
तिला म्हणा इकडे पाय.
तू थांब, लांब
नाही नाही,
मी बघसून टाकीन.
वाय तिकडे, लांब उभा रे,
हा
नाही, कोणत्या
भोगसून टाकेल वाय इकडं.
हा, आता पोलीस आहे समोर.
बायकोला बायको म्हणतो, कोणत्या बायकोला बायको
हा हो,
पोलीस स्टेशनला आलाय तू.
म्हणतो, हा, कोणत्या बायकोला बायको म्हणतो?
आवाज बंद कर, आवाज बंद कर.
वय का या नाव तर
ए पोर, तोंड सोड,
हा,
हो,
चल तोंड सोड,
माझा संशय आहे हिच्यावर.
त्याचा मला काही संबंध नाही.
तोंड सोड.
तोड सोड.
इथं यायला ना पोलीस स्टेशनला, तर सोड तोंड,
त्या बघ, ही बाई माझीच बायको आहे.
सोड.
हो हो, काय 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 बोलता तुम्ही मॅडम?
हा काय? अरे माझीच बायको आहे, तू
काय
कोणची?
जास्त नको बोलू,
करे बेवड्या?
हा,
हा
माझीच आहे. हा नाही, हे बा
अहो ही बायको माझीच आहे,
कोणती?
तुम्हाला हिला जेलमेट टाका तुम्ही.
ही बायको माझीच आहे
ही?
हे बा, ही पळून गेली, मला लग्न व्हायले माझ्या बरोबर.
मॅडम. मॅडम ही बायको माझीच आहे.
कोणती?
पण मला तो लागत नव्हता म्हणून मी केलं लग्न.
काय पण तू लग्न करायला फारकत घेतली का माझी कोण?
भाऊ, ए भाऊ, ए स्टीड पोलीस स्टेशन, ही बायको माझीच आहे,
मागितलं ते फारकत मी.
काय चल,
ही बायको माझीच आहे.
ही नाही, मी ही.
हा, कंच कंच
तिच्याकडे तिचं आधार कार्ड आहे तिच्यावालं.
आणि इकडं चालते.
हा, कस काय देईन?
ए
हा
हा, पुरावा आहे माझ्याकडे.
शांत बस तू, हा तू शांत बस. ए बाई,
हे बा, तिचं आधार कार्ड आहे माझ्याकडे.
आधार कार्ड आहे का तुझं?
हा, हे बा.
याला ओळखते का?
मग
ओळखते का यांना?
नाही
ती नाही म्हणून राहिली.
काय नाही, ते आधार कार्ड घ्या तुम्ही ते ताब्यात.
हो सर,
ते आधार कस काय घेतला मग तो?
हा, आधार
कोणतं ते नाही तिथे.
त्याला तो नाही तर तो घेतला कसं काय?
तिचं आहे ना. हे बा, माझं नाव आहे सर्जेराव.
चल घे इकडे ते आधार,
नाही, माझंच आहे,
हा
इकडे घे.
माझं आहे,
हा
बाय बोलू का दोन तीन? मग लेडीज बोलू,
माझं आहे, सांगते ना मी.
हा,
लेडीज बोलू का? घे इकडं.
ओ ओ ओ मॅडम,
माझं आधार कार्ड आहे
तुझे तिचे पण हे बा
मॅडम
ना.
नाव पा. हे बा,
टाइमपास ना करताना लग्नच लावून घ्या चला.
हा, मी नाही, तू थांब ना. हे माझा नवरा आहे पहिला, मला संग राहायचं नव्हतं म्हणून मी असं केलं.
हे बा,
आणि हे हे आधार कार्ड माझं आहे,
फारकत नाही ना दिली ना मला.
अगं पण तुला जर नवरा करायचा होता तो फारकत द्यायची ना याला.
हा, नाही देणार तुला, तुला जेलमध्ये घालून देईल मी.
ते देत नव्हतं ना सारखं, मी लई वेळ मागली. हाय का?
त्याला एवढी चांगली बायको भेटली तू कस का फारकत देईन?
पण तुम्हाला शोभते का नाही शोभत ना?
हा, नाही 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 नाही, तुलाच नेणार मी.
काका तुमचं वय आहे, तुम्ही थांबून घ्या.
हा का बरं?
तुमचं वय नाही ना आता.
हो, पण ते माझे 5 लाख रुपये गेले ना.
आता खर्च का फेडून घेता का मग आता तुम्ही?
5 लाख ना जेवढं मारहाण केली ना, गेले 5
मग
ओ ओ ओ मॅडम माझं ऐका ना,
लाख.
हा.
यांना यांना म्हातारी बायको करू द्या, म्हातारी बायको करू एखादी.
याला आणि तुला
मी आहे ना,
तर द्या म्हातारी बायको करू.
काय मी फारकत नाही घेणार तिच्याकडून, मला नांदायलाच पाहिजे.
एक काम कर बाई,
मी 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 नांदायला तयार नाही.
काय
बरं मी काय मॅडम, हो मॅडम जाऊ मॅडम, समजा बायको
मी घरी जर नाही तर मी घरून पळून जाईल.
हो, रात्री तुम्ही हिला टायरात घाला,
तिची तर तिची.
कशाला? मी माझ्या मनान करते ना, माझ्या मनान करते मी.
तेव्हा ही नीट लागेल. हा, ही बेकायदेशीर.
तू मनानं करायला तू काय शान झाली का जास्त? हा, आई बापाने लग्न करून दिलं होतं ना, मग काय गरज होती?
हा, मग मनाविरुद्ध झालं ना लग्न, माझ्या संगती नाही झालं लग्न हे.
हा?
मला नाही राहायचं. आणि जर मला घरी पाठवलं, मी जीवाचं काही केलं मग कोणा संग नांदल?
जबाबदार तुम्ही, जबाबदार तुम्ही राहणार, तुम्ही राहणार जबाबदार.
मी जर घरी जाऊन
तुला ना हा माणूस उकसू राहिला.
का का लिहून द्या आम्हाला, लिहून द्या.
उपसून नाही राहिला, मी माझ्या मनात त्याला उपसवलं मी.
थांब थांब मॅडम, तुम्ही आम्हाला लिहून द्या,
ए थांबा. ये पोलीस स्टेशन आहे.
पोलीस स्टेशनला आहे तू, काय करू राहिला तू?
लिहून द्या, लिहून द्यायला जबाबदार
हा, पोलीस
हो.
तुम्ही राहणार,
पोलीस स्टेशन कळलं तुला
तुम्ही जर मला घरी पाठवून मी आत्महत्या करीन.
तू?
याला जबाबदार तुम्ही राहणार.
हम्म.
काका, हे पाणी जरा डोक्याच्या वर आहे, त्याच्यामुळे काय करा तुम्ही थांबून घ्या, तिला जाऊ दे त्यासोबत जायचं.
हम्म. नाही नाही, जाऊ दे आता, तिला काही सोडूनच द्यावं लागेल.
चल इथे ये.
ही माझा घातपात करायला बसली.
ऐ चल इथं सही कर, सही कर इथं.
हं.
जर तुझं काय बरं वाईट झालं जबाबदार हा माणूस आहे. हा?
हा, आम्ही दोघं जाऊ.
चल कर सही.
हम्म. हे बा, तिला आहे ना 8 दिवसात खपून टाकेल.
हा त्याच दिसतच ते.
हा, खपलं तर खपलं, मी खपायला तयार आहे.
हा.
इथं सही कर सांगितलं तुला, काय उचकू राहील तिकडं?
इथं इथं माझ्या सही खाली, सही खाली.
मागच्या ताकदी काय काय लिहून देतो.
कशाला इथं?
इथं सही कर. जास्त शहाणा दिसतो हा. तुला इकून टाकीन तू तिकडून येऊन
हम्म.
नाही मॅडम, मी माझं पाहिजे.
हिला एक महिन्यातच जिकेल.
फाडशील ते. आणि इकडं आणि चल नाही का.
पागल आहे.
ऐ ते एक आधार कार्ड घे इकडं, माझ्याजवळ जमा लागन ते घे इकडं,
माझं आहे.
हा, कायदेशीर.
पण माझे नाही, मला लागल ना.
जमा करून घ्यावं लागन ते.
माझं आहे ते.
कशी
नाही नाही, ते काय
मॅडम,
काय बायको केली काका तुम्ही?
माझं आहे ते.
मॅडम, आम्हाला तुम्ही,
अहो
मला काही लागल का नाही? माझं प्रूफ काही.
हा, चला नाही का.
मॅडम, तुम्ही आमचे खूप उपकार केले.
हा हा
एक काम करा ना, आम्हाला लावून द्या ना लग्न दोघांचं.
काय
लग्न दोघायचं.
तिकडे जायचं, तिकडे कोर्टात जा, कोर्टात जायचं, पोलीस स्टेशन आहे.
इथे नाही लागत लग्न. काय पागल झाली का मी? चला.
हाय हाय डाबण्या फोन काय स्वतः संग लग्न केलं या पोरीनं, तर तिची तक्रार टाकी मी इथं बरोबर, त्याला इथं नाही जाऊन द्यायचे लोक आमचे.
हा, काय अहो लई. नाही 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 नाही, बरं आहे, लगेच धरून आणा त्याला.
हा
त्याला त्या टांबून ती आपाप येईल माझ्याकडे.
चल काका, इथं तुमची पण सही करा.
हा, बरं बरं.
आता तुम्ही मोकळे.
हा हा.
हा कुठे ते येडीच्या नाहीत लागत आहे ते, तो काय माणूस पाहिला तो बेवडा.
नाही नाही, अहो अहो लई इडी आहे, तिला जर कळतच नाही.
मग
तिला आहे ना 8 दिवसात ही माझ्याकडे पळत येईल, तिला कळल मग.
हा हा जा जा आता तुम्ही बी.
हा, मी जातो आता.
हा चालेल.
तेवढी दखल राहू दे आपली, तशी ती येईलच तुमच्याकडे पा.
हा हा चालेल चालेल. हे असं राहतं, घरी जर आई बापाला विचारून किंवा सहमतीने लग्न झालं तर पोरीचे संसार टिकते, नाही ते असं होतं, हे त्याच्या संग गेलं आणि ते याच्या संग गेलं. म्हाताऱ्याने सहज करून जास्त करून बायका केलंच नाही पाहिजे, त्यांच्या बायका काही राहत नाही, त्या दुसरा पाहूनच घेते. त्याच्यामधून आता काय शिकायचं आणि काय घ्यायचं लोकांनी. चला आता परत कोणाला तरी फोन लावते. फोन घेऊन गेला, याला दाखवते तिकडं कुठं जाणार आहे हा.